मी पंडित दिवे, बौद्धाचार्य. इथं मी 16पासून इथं सेवा देतो आहे. रेल्वे रिटायरमेंट आहे आणि आमचे अध्यक्ष PR Barve हे सुद्धा रेल्वे सर्वंट आहे. सर्व तिथं 40 माणसं आम्ही, 30 माणसं, 40-30 माणसं आम्ही रेल्वे सर्वंटच आहे. आणि ते संपूर्ण इथला बुद्धविहाराच्या सेवा देतात. आमचे बर्वे साहेब, आयुष्यमान बर्वे साहेब अध्यक्ष आहे, त्यांच्या आधिपत्याखाली हे विहार 80ला बांधल्या गेलेले आणि त्या तिथूनपासून या विहाराची ही शान महाराष्ट्रात दुसरा नंबर होता इथं. आता याच्यासारखे पुष्कळ झालेले आहे. आमचे साहेब बर्वे साहेब हे गाडीत TC ते होते आणि TCचे साहेब होते. बॉम्बे टू भुसावळ, बॉम्बे टू भुसावळ इतके TC त्यांच्या ताब्यात होते. आणि ह्या विहार बांधण्याची त्या TC लोकांनी अशी मेहनत घेतली काही तर कोणी समाजाचा माणूस लवकर दगड टाकायला येत नव्हता, पाया खंदायला येत नव्हता. आणि त्या TC लोकांनी गाडीतले फक्त वडार माणसं धरायचे आणि त्यांच्याकडनं हे विहाराचा पाया खंदून घ्यायचा, पुन्हा त्यांना रोजीरोटी द्यायची, पुन्हा त्यांना पैसेही द्यायचे आणि त्यांना गाडीत बसून पुन्हा त्यांच्या त्यांच्या गावी धाडायचे. अशी परिस्थिती ह्या विहाराची होती. आणि या विहाराची आता परिस्थिती इतकी बदललेली आहे का आता इथं गेट लागला, इथं संरक्षण भिंत झाली, संपूर्ण जंगलाचा कारभार होता. इथपर्यंत वाघ येत होते. पहिल्यांदा पुतळा बसला 1972मध्ये आणि 72पासून हे कार्य चालू झाले. तर आत्तापर्यंत कोणी नाही तर कोणी नवीन कार्यकर्ता येतोय आणि आपली सेवा देतोय. हा या मोठा सहभाग आहे इथला. इथं भीमराव साहेबही आला आहे, इथं राजरत्न आले, इथं बाबासाहेबही येऊन 1937 साली आले आणि 16 जानेवारीला इथं मोठा प्रोग्राम असतो. हा इथला इतिहास आहे. 16 जानेवारी 1937 साली मजूर पक्षाची भाऊराव साहेब गायकवाड, भाऊराव दादा गायकवाड यांच्या उमेदवारीला इथं आले होते. काही समाजकंटकांनी त्यांना अध्यक्षपदावरून वाद झाला. वाद झाल्याच्या नंतर काही प्रसंग घडले, कारण त्या टायमाला माझा जन्मही नव्हता. माझा जन्म 1/5/57चा जन्म, ती 37ची. पण काही लोकांनी, जे जाणकारी लोक आहेत ते सांगतात काही तो वाद झाला होता. आणि तिथून बाबासाहेबांचा तिथं थिएटर टॉकीज आहे, तिथं बाबासाहेबांचे पाऊल लागले. 16 जानेवारीला तिथं कार्यक्रम बर्वे साहेबांनी पहिला स्टार्ट केला. नंतर आता बौद्ध महासभावाले करतात, नंतर ह्या वर्षी वंचितवाल्यांनी केला. असा कोणी नाही तर कोणी तिथं एक 16 जानेवारीचा, 1 जानेवारीचा नाही, 16 जानेवारीचा प्रोग्राम करतात. आणि तो इतिहास आम्ही जागी ठेवलेला आहे इगतपुरीवाल्यांनी. एवढाच. गोयंका गुरुजी 4-5 वेळा इथं आले. ही वरती धम्महॉलमध्ये थायलंडच्या 5 बाया आल्या आणि त्यांनी सांगितलं का इथं बुद्धमूर्ती लहान आहे आणि त्या बायांनी थायलंडहून ती 7 फुटाची मूर्ती थायलंडहून विनामूल्य काही पैसे न घेता ती इथं विहाराला पाठवलेली. विहारात असा रोजचा परिचय, कोणीतरी पाहुणे येतात, बसतात, जगातला माणूस इथं येतो, इथं भिक्खू संघ येतो. इथं विपश्यनाला भिक्खू आल्याच्या नंतर त्यांना एक दिवसा का 2 दिवस इथं झोपायला वगैरे गाद्या आहे, त्यांना चान्स देतो. इथं किचन आहे, त्या किचनमध्ये ती खुल्या काहीतरी भोजनाचा प्रोग्राम करून आपल्या भंतेंना तो दिवस काढून देतो. नंतर दुसऱ्या दिवशी ते आपल्या विपश्यना केंद्रात जातात निघून. असा परिचय आमचा. मी रेल्वे सर्वंट आहे. मी रेल्वे मध्ये काम करताना 16पासून इथं एक यायचो आणि 16पासून या टायमाला आमचे मीटिंग झाली. मीटिंग म्हणजे चर्चा झाली. चर्चेमध्ये आपल्याला बोबा टॅच्यू बाबासाहेबांचा बसवायचा. मग मी म्हणलो, मी 17ला रिटायर होतो आहे, 17ला माझ्याकडून 1 लाख रुपये घ्या. 1 लाख रुपयापासून आम्ही गाडेदादा, आमचे चंद्रकांत गाडेदादा आणि आम्ही सुरुवात केली. सुरुवात केल्याच्या नंतर पुष्कळ मेंबर आले, पुष्कळ मेंबर आले, टॅच्यू उभं राहिला आणि इथली सेवा आजची शोभा वाढवल्या गेली. आम्ही 25 लाखाचा तो आहे. आता त्या 25 लाखाच्या याला आमचे कोनशिला लागलेले आहे, आमच्या कोनशिला लागलेले आहे. वरती मूर्ती बुद्धाची काळी पडायची, ती सुद्धा काच मी 50,000 देऊन ती लावलेली वरच्या वरती वरती दमो आल्याच्या तिथं ती सुद्धा मीच आम्ही सांगितलं, मी देतो 50,000, लावा ती काच.
म्हणजे बुद्ध मूर्ती.
आणि इथली शोभा आम्ही अशी वाढवली. आणि इतकीच मुलाखत मी तुम्हाला देतोय. जय भीम. सर्वात लास्ट जय भीम.
16 जानेवारी.